तुमच्या गाडीचा कधीही अपघात होणार नाही, ही एक गोष्ट गाडीत ठेवा आणि आश्चर्यकारक बदल पहा. दररोज कितीतरी अपघात घडतात. कोणी गाडी चालवताना फोन वापरतो, कोणी झोपेच्या अवस्थेत गाडी चालवतो आणि काही वेळा आपण सर्व नियम पाळूनही एखादी अदृश्य शक्ती आपल्याला वाचवते किंवा संकटात टाकते. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या पूर्वजांनी आणि शास्त्रज्ञांनीही सांगितले आहे की काही वस्तू अशा असतात ज्या गाडीत ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा दूर राहते आणि अपघाताचे प्रसंग टळतात. आज आपण जाणून घेणार आहोत एक अशीच गोष्ट जी फक्त गाडीत ठेवली तर तुमच्या गाडीचा अपघात कधीच होणार नाही. ही गोष्ट विज्ञान, वास्तुशास्त्र आणि श्रद्धेचा अनोखा संगम आहे. ही वस्तू म्हणजे नारळावर लपेटलेला काळा दोरा. हो, ऐकून थोडं वेगळं वाटेल, पण हे एक अत्यंत प्रभावी उपाय आहे. आपण हनुमान मंदिरातून एक प्रसादरूप नारळ घ्या. त्या नारळाभोवती काळा दोरा लपेटा आणि गाडीच्या डॅशबोर्डवर किंवा डिकीमध्ये सुरक्षित ठेवा. या उपायामागे काय कारण आहे? भारतीय शास्त्रांनुसार नारळ हे देवी देवतांचं प्रतीक आहे. ते नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं आणि काळा दोरा हा नकारात्मक शक्तींना थांबवतो. ही वस्तू एक प्रकारचा संरक्षण कवच तयार करते, जी तुमचं वाहन आणि प्राण दोन्ही सुरक्षित ठेवते. हे फक्त एक उपाय नाही, ही श्रद्धा, अनुभव आणि विज्ञानाचा संगम आहे. ज्यांनी हे केलं आहे त्यांना चमत्कारी अनुभव आलेत. कधी ब्रेक फेलस होऊनही वाचले, कधी अचानक डावीकडून येणारी ट्रक वळली. हे सगळं नुसतं योगायोग नाही. पण लक्षात ठेवा, नारळ कोणतंही नसावा. तो प्रसादरूप हनुमान मंदिरातून घेतलेला असावा. आणि हा उपाय करताना मनःपूर्वक नमस्कार करून आपल्या वाहनाच्या सुरक्षिततेसाठी प्रार्थना जरूर करा. तुमच्या प्रियजनांसाठी, आपल्या जीवासाठी ही एक छोटी कृती मोठं रक्षण करू शकते. गाडी आहे, ड्रायव्हिंग आहे, पण शुभ विचार, श्रद्धा आणि संरक्षण हे आपल्याच हातात आहे. तर आजच करा हा उपाय आणि आपल्या वाहनाचं रक्षण स्वतः देवावर सोडा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कॉमेंटमध्ये लिहा. जय श्रीराम.